नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आजची ब्रेकिंग न्यूज. शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी आलेल्या शासनाला रोखण्यासाठी शेतकरी रस्त्यावर आले होते तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना पोलीस प्रशासनाने गाडीत टाकून नेण्यात आले. आपण आलेले आहोत डोंगर डोंगरकडा डोंगरकडा निवारण भाटेगाव या ठिकाणी.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, एकच जिद्द,
शेतकरी शक्तिपीठ हे मागे घ्या असं नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणणं आहे, तरी आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
एकच जिद्द. शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.
सर्वप्रथम आपलं नाव.
मी शिवाजी माने, माजी खासदार, इथं शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून या भागातल्या शेतकऱ्यांचं हे जे शक्तिपीठाला विरोध आहे तो लोकशाही मार्गाला धरून चालू आहे, त्याच्यासाठी मी त्यांच्या आंदोलनात सामील झालो आहे.
आज शक्तिपीठ महामार्गाबद्दल आपली काही प्रतिक्रिया, आपण शासनाला काय सांगू इच्छिता?
शासनाने शक्तिपीठ महामार्ग खरं म्हणजे या मार्गाला विरोध आहे तो या कारणामुळे, त्याची दोन तीन कारण आहेत. मुळात या शक्तिपीठची जे काही सरकार आम्हाला सांगतंय तेरा जिल्ह्यातून चाललाय हा महामार्ग, चौदा जिल्ह्यातून चाललाय, कुठल्या जिल्ह्याची मागणी होती हे शासनाने अगोदर स्पष्ट करावं. कुठल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा शक्तिपीठ मार्ग महामार्ग मागितला होता? आम्हालाही मान्य आहे की एखाद्या वेळेस आम्ही पाणी पितो तर कुणाच्या तरी जमिनी गेल्या असलात, आमच्या जमिनीला पाणी मिळतंय, कुणाच्या तरी जमिनी त्याच्यामध्ये अधिग्रहण केल्या असतील. अरे पण अगोदर जे अधिग्रहण करायच्या अगोदर तुम्ही लोकशाही मार्गाने शेतकऱ्यांच्या समोर या ना. मला सांगा, इथल्या जर जिल्हा अधिकारी कार्यालय इथल्या जर तलाठ्याला आणि तुमच्या गिरदावराला पाठवत असेल आणि जा तुम्ही आंदोलकांना सामोरे जा, हे कसं सहन शक्य होईल? कुणीतरी सक्षम अधिकारी, शहाणा अधिकारी त्यांनी पाठवला पाहिजे ना. का पाठवत नाही ते? मुळात म्हणजे ह्यांची एकच टाइम दिसून येतं की ह्यांना आमच्याशी कुठलीच चर्चा करायची नाही. अरे वारे वा, हे काही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? तुम्ही अशा पद्धतीनं करता. आणि माझा शासनाला प्रश्न आहे, मुळात हे अधिग्रहण इलिगल आहे. कायदा असा सांगतो दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा की कुठलाही एखाद्या प्रकल्पाची अधिसूचना निघाल्याच्या नंतर दोन वर्षाच्या आत सेक्शन अकरा त्याचं सांगतं की तुम्ही त्यांची अधिग्रहणाची प्रक्रिया कंप्लीट केली पाहिजे, नंतर त्याचं काम कंप्लीट झालं पाहिजे. मग कुठलं मला सांगा किती वर्ष झालेत? मध्ये त्या तुमचे एकनाथ शिंदे आले, त्यांनी काहीतरी याला स्टे दिला. अरे वारे वा, तुम्ही कधी मनाला स्टे देसाल सरकार म्हणून, आणि कधी तुमच्या मनाला आलाल त्यावेळेस म्हणाल की आम्हाला हा प्रकल्प करायचा. ही काय पद्धत आहे सरकारची? सरकारनं यावं, आमच्याशी बसावं. जे कुणी आता मला सांगा याची हमी कोण घ्यायला लागलंय? आमचे जे असे काही भूमिहीन शेतकरी व्हायला लागलेत, शेकडो शेतकरी आहेत या प्रकल्पांतर्गत, त्यांच्या कुटुंबाचं काय तुम्ही कल्याण करणार आहात? त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही नोकऱ्या देणार आहात? त्यांच्या कुटुंबियाचं तुम्ही पुनर्वसन करणार आहात?
काय करणार आहात? जमिनी घ्यायचा जमिनी घ्यायचा एवढंच त्यांचा नारा आहे. तुम्ही या ना, चर्चा करा. म्हणून माझी तुमच्या मार्फत मागणी आहे, आजही जिल्हाधिकाऱ्यांनी मिटिंग बोलवावी. आम्ही शेकडोना हजारोना येणार नाहीत, आमचे चार ते पाचच लोक येतील आणि ते तुमच्याशी चर्चा करतील. चर्चेतूनच मार्ग निघत असतो. तुम्ही असे किती पोलीसवाले रोखले तर आम्ही तुमच्या या जुलमीशाहीला आम्ही दडपणार नाही आणि आम्ही चिरडल्या जाणार नाहीत. ते आमचे भाऊ बंधूच आहेत, त्यांना कसं आवरायचं ते आम्हाला माहित आहे. हे शासनानं आम्हाला सांगू नये. तुम्हाला जर शांतताच हवी असेल, अगोदरच इथं आसमानी संकट आमच्यावरती कोसळलंय, नाहक पाऊस पडायला लागलाय, त्याला आम्ही तोंड द्यायला लागलो. अरे आम्ही नाही पिकवलं तर काय धतुरा खाणार आहेत काय? हे हे सरकार काय करणार आहे? शेतकऱ्यांना, शेतकरी हा बळीराजा आहे. कुठल्याही तुमच्या ह्याच्यापेक्षा सामाजिक न्याय हा त्यांना मिळवून देण्याचं काम हे आमच्या सरकारचं आहे. प्राथमिकता त्यांनी शेतकऱ्यांना दिली पाहिजे, नाही तर हा उद्रेक तुमच्या घरावरती आल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, अतिवृष्टीचे पंचनामे होत नाहीत आणि याचे हे चालू आहे.
आता मला सांगा, आता हेच सांगायला लागले की अतिवृष्टीचे साधे पंचनामे नाहीत, त्याच्यासाठी यायचा तलाठी यायला तयार नाही, त्याच्यासाठी यांचा गिरदावर तयार नाही, त्याच्यासाठी यांचा तहसीलदार यायला तयार नाहीत, जिल्हाधिकारी तर राहिले दूर. आणि जमीन बळकवायच्या म्हणलं की पाऊस असला तरी यायला लागले. ही कुठली पद्धत आहे?
रात्री बारापर्यंत दिला साहेब अधिग्रहणाचा मोजणीचा.
कसे करतात ते बघू ना, मोजणी कोण येतंय ते.
तर शक्तिपीठ महामार्ग हे जर थांबला नाही तर आपले पुढील पाऊल काय असणार आहे?
आमची स्पष्ट भूमिका सुरुवातीपासून आहे. आम्ही एक इंचही जमीन या शक्तिपीठासाठी देणार नाही. बारा जिल्ह्यातील सर्व या बागायती पट्ट्यातील जमीनधारकांनी, मालकांनी सांगितलेलं आहे की ही आमची काळी माय आहे. या काळ्या आईसाठी आम्ही आमच्या छातीवर गोळ्या झेलू, भले आमचे प्राण गेले तरी जमतील. आणि या शक्तिपीठासाठी जर हे बनिवेगिरी करणारं सरकार, वेळोवेळी खोटं खोटे नाटे बयानं देणारं सरकार, म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी हा हेच युतीचं सरकार म्हणते की आम्ही शक्तिपीठासाठी काढलेली ही अधिसूचना रद्द करतो, आम्ही शक्तिपीठ धारक धारकां शेतकऱ्यांच्या भावनेचा आम्ही आदर करतो आणि निवडणुका झाल्याच्या नंतर यांना स्पष्ट बहुमत मिळाल्याच्या नंतर सरळ सरळ डायरेक्टच म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कुण्याही भावनेचा विचार न करता सरळ शक्तिपीठाच्या मोजणीसाठी प्रारंभ करतात. म्हणजे किती बनवेगिरी आहे, किती खोटारडेपणा आहे. आणि हा खोटारडेपणा जगजाहीर या सरकारचा उघडा पडलेला असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी सगळे संघटित होऊन सन्माननीय आदरणीय साहेब साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही भले याच्यामध्ये आमचे प्राण गेले तरीही चालतील. अरे काय तुम्ही करता? अधिकारी सांगतात, मला सांगा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही मोजणी करणार, असं बारा वाजेपर्यंत कोणतं ऑफिस सुरू राहते तुमचं? आमच्या कष्टकरी शेतकरी समाजासाठी, गोरगरीब कष्टकरी समाजासाठी जर ऑफिसला आम्ही कळमूरला गेलो तर तुमचं बारा रात्री बारा वाजेपर्यंत ऑफिस चालू राहते का? म्हणून ही जमीन मोजणीची प्रक्रिया तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कशी राबविणार? आता सन्माननीय आदरणीय साहेबांनी सांगितलं की जर आमच्या इथं अतिवृष्टी होते, आमच्या इथं नुकसान होते, त्याच्यासाठी तुमचे कर्मचारी येत नाहीत, तुमच्या वेळेत येतात.
म्हणजे सकाळी दहाच्या अकराच्या नंतर तो अधिकारी येतो आणि पाचच्या अगोदर घराकडे निघून जातो. तर आज ही कोणती तुमची नियमावली काढली तुम्ही आमच्या जमिनीची मोजणी करण्यासाठी? सरळ सरळ हुकुमशाही आहे, सरळ सरळ बनवेगिरी आहे. हा घाट घातलेला यांनी आमच्या जमिनी पोटात घशात घालण्यासाठी आणि यांचं सगळ्यात मोठं हे सगळ्या भ्रष्टाचाराचं सगळं मोठं क- कारस्थान हे रचलेलं आहे. म्हणून आमच्या मागणी नसलेल्या या शक्तिपीठाला सक्त असा विरोध आहे आणि त्या वि- या विरोधाचं आम्ही स्वतःचे आम्ही बलिदान सुद्धा देऊन या शेतकरी समाजाला वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शेवटच्या आमच्या रक- शरीरातल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही यासाठी लढणार आहोत आणि आमची एकही इंच जमीन या शक्तिपीठासाठी आम्ही देणार नाही, असं हे तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगतो. सरकारनं जसं विधानसभा निवडणुकीपूर्वी ही अधिसूचना रद्द केली होती, तसेच आताही त्यांनी रद्द करावी आणि आमच्या जनभावनेचा आदर करावा, ही मी या ठिकाणी सांगतो.
नाही, आपण बोललात की शासनानं आपल्यासोबत बैठक कराव्यात आणि शासनानं जर आपल्यासोबत बैठक केल्या केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये तडजोड करणार आहात का?
हो.
अहो, बैठक नाही केली तर मला सांगा, आम्ही न्यायपूर्ण कुठलंही न्याय निवाड्यानंच होत असतंय कुठली गोष्ट. आणि मला सांगा, ते काय इलिगल आमच्या जमिनी घेणार आहे का शासन? का कलेक्टर घेणार आहे आमच्या इलिगल जमिनी? आम्हाला सुद्धा कायदा कळतो, आम्ही कायद्याची प्रॅक्टिस केलेली आहे. तुमचा लँड ॲक्विजिशन भूसंपादन कायदा काय म्हणतो? दोन हजार तेराला आम्ही बनविणारे आहोत कायदा, हे शासन नाही बनविणार. कळायला पाहिजेत या शासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधीला आणि इथल्या प्रशासनाला काय चालू आहे शेतकऱ्यांवरती, आज काय बितलेली येते. शेतकऱ्यांशी तुम्ही यायला चर्चा करायला पाहिजेत, सगळ्यात अगोदर तर पब्लिक मिटिंग घ्यायला पाहिजेत आणि तुम्ही आमच्या जमिनीचे रेट सगळ्यांच्या समोर ठरवायला पाहिजेत. तुम्ही आमच्या फूट पाडून एकेकाला बोलून तुम्ही त्याचे सौदे करायला लागलात, हे काय आम्हाला कळत नाही, दिसत नाही का? काही लोकांच्या सह्या तुम्ही घेतल्यात आणि काही लोकांच्या नंतर पाहू म्हणता. अशा पद्धतीने हे शासन वागत आहे, हे आम्ही कदापि होऊ देणार नाही.
शासनाने जर आपल्यासोबत जर बैठक नाही केली तर आपण पुढचे पाऊल काय उचलणार?
अहो, शासन करणारच नाही, हे आम्ही बोलायचं म्हणून बोलायलो. हे शासन इतकं शहाणं असतं तर आजपर्यंत आमच्या दारात आलं असतं. हे म्हणताय ना कवाय बी की शासन तुमच्या दारी, काहाचा फोकणी जो तुमचं शासनदारी आहे. आम्ही मरायला लागलो, तेरा जिल्ह्यातले शेतकरी मरायला लागलेत, हजारो एकर जमीन त्यांची चाललेली आहे आणि हे शासन तुमचं दारी आहे का? निवडणुकीच्या आधी भलते पेंडाल लावता, हजारो लोक जमा करता, आता काय रोग आला का? तुमच्या मुखात काय माती पडली का फकणीची? हो.
आहात तिथे नागरिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत आणि पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त देखील आपल्याला दिसत आहे. नागरिकांना पोलीस अ, पकडून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता.
News Marathi, Hingoli.